हे बघा, इथं आपण शेपूची भाजी बनवूया. आणि इथं बघा, मी शेपूची भाजी अशी बारीक छान कट करून घेतलेली आहे आणि किती हिरवीगार आहे बघा भाजी शेपूची आपली. बघा, आता मी तेल टाकलं इथं, आता कांदा टाकून घेते बघा. कांद्याच्या नंतर मिरच्या आणि लसूण टाकून घेते. आणि असं मिक्स करून घेते बघा, मिरच्या आणि कांदा लसूण. आज आहे ना मी शेपूची भाजी फक्त कांदा टमाटामध्ये बनवणार आहे बघा. छान होते अशी पण भाजी, खायला पण चव लागते बघा. बघा, मिरच्या कांदा आपला लाल झालेला आहे, तर त्यामध्ये मी टमाटर टाकून घेते बघा. एक टमाटो टाकले बघा मी त्याच्यामध्ये, असं मिक्स करून घेते छान. बघा, टमाटर पण मऊ झाले बघा आता छान. चला, आता मी भाजी टाकून घेते बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी गळण्यासाठी ठेवली होती बघा. बघा, मीठ टाकून घेतले. बघा, आपली भाजी बघूया. बघा, आपली भाजी कशी झाली. बघा, आपली भाजी कशी झाली छान.
ब्रिटिश राजवटीमध्ये नंतरच्या काळामध्ये जे निजाम स्टेटच्या बाहेर जिल्हे होते त्या ठिकाणी बाय नेम तिथे तुमच्या नोंदी आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये 80%, 90.
बघा, झाली आपली भाजी पण.
ज्यांना फार कळतं त्यांनी अभ्यास करू नये.
बघा, छान झाली आहे भाजी. आणि बघा, आता मी मच्छीवाला आलता ना, तर मच्छी पण घेतलेली आहे बरं का, वल्ले बोंबील आहे आणि कोळंबी हवा.
बघा किती ताजी कोळंबी आहे. अशी ना साफ करणार आहे बघा मी, असे सगळे मुंडके ना असे साफ करणार आहे. नाही बस असे मुंडके बघा तोडून घेतले तर एकदम ताजी आहे बरं का, एकदम फ्रेश आहे, फ्रेश आहे बघा.
कशाला काढली जावा ना मग वापस.
जे कोळंबी फ्राय पण छान होते बरं का आणि कालवण पण छान होते बटाटा टाकून. आमचा छोटे आहे ना मांजर नव्हते का काळा, ते बघा खूप आजारी होतं, ते पण मेलं सकाळीच. आमच्या जावाचं होतं, 17-18 वर्षाचे मांजर होते बघा ना. बघा इथं आहे वल्ले बोंबील आहेत, ते पण साफ करणार आहे मी. हे बघा असे सगळे मुंडके तोडून घेणार आहे बघा मी. नंतर ना हे पण काढायचं आहे आपल्याला ना, असं मधलं ठेवायचे बघा. बघा सगळे असे मुंडके तोडून घेतले तर बघा मी कोळंबीची, आणि ते नंतर साफ करणार आहे मी. बघा ना हातामध्ये घुसते बरं का, हे काटे आहे ना हातामध्ये घुसतात. आमचा बुटक्या बघा कसा खातोय बघा, त्याला पिल्लं होणार आहे बुटक्याला आमच्या आता. खा. असे सगळेच मुंडके मी इथं काढून घेणार आहे बघा आणि साफ करून ठेवणार आहे आणि संध्याकाळी बनवणार आहे मी कोळंबी बटाटा. असे लगेच निघून जातात तोडणार आहे पटकन असं हाताने निघून जातात बघा. खा.
त्याला मी सगळे मुटके तोडून घेतले आहेत आता, थोडेसे साफ करून आणि ठेवून देते बघा. शेपूची भाजी बनवली आता, पण आता संध्याकाळी बनवणार कोळंबीची भाजी. ते काटे असतात त्याला, टोचतात हातामध्ये. कोण रे? बघ बघ बघ, लवकर जा. चला आता मी सगळे वरचं पण काढून घेते, साफ करून घेते. बघा कशी वाटली आपली कोळंबी शेपूची भाजी, नक्की कमेंटमध्ये सांगा.